अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गुपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र. मिरज तालुक्यातील युवा नेते महादेव दबडे यांची राष्ट्रवादी अजितदादा गट पक्षाच्या मिरज विधानसभा क्षेत्र प्रमुखपदी निवड झाली. मुंबई येथे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांच्या हस्ते दबडे यांना निवडीचं पत्र देण्यात आलं. याप्रसंगी महिला बाल विकास मंत्री आदिती तटकरे, राज्य महिला आयोगाच्या अध्यक्ष रुपाली चाकणकर, अल्पसंख्याक प्रदेशाध्यक्ष इद्रिस नायकवडी, युवक प्रदेशाध्यक्ष सूरज चव्हाण, आमदार अनिकेत तटकरे, सांगली जिल्हाध्यक्ष वैभव पाटील, सांगली जिल्हा नियोजन समिती सदस्य अतहर नायकवडी, युवक तालुका अध्यक्ष राजू शेख उपस्थित होते. मिरज तालुक्याच्या ग्रामीण भागाचा पूर्व अनुभव असणारे युवा नेतृत्व महादेव दबडे यांच्या माध्यमातून नेतृत्व पक्षाला मिळालंय. मिरज विधानसभा मतदारसंघात जे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष वाढवण्यासाठी पक्षाची ध्येयधोरणं तळागाळापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतील, पक्ष जोमाने वाढवतील असा विश्वास प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी व्यक्त केला. लवकरच पक्षात मिरज तालुक्यातील पदाधिकाऱ्यांसह कार्यकर्ते मोठ्या संख्येने प्रवेश करणार असल्याचं दबडे यांनी यावेळी सांगितलंय.
बेधडक, निर्भीड, बिनधास्त मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह.